Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व 24 न्यूज. अखिल भारतीय मराठा साहित्य परिषदाचे कवी संमेलन बुलढाणा येथे संपन्न. दिनांक 29/8/2021 रोजी बुलढाणा येथे सौ वर्षाताई राज इंगळे, जिल्हा अध्यक्ष यांच्या कुशल नेतृत्वाखाली राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरदजी गोरे, विदर्भ प्रदेश अध्यक्ष माननीय आनंदकुमार शेंडे व अमरावती विभागीय अध्यक्ष माननीय शिवा प्रधान यांच्या मार्गदर्शनानुसार अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदाचे कवी संमेलन पार पडले. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी श्री बावणे सर, संचालक, दीपस्तंभ स्पर्धा केंद्र, बुलढाणा हे होते. प्रमुख अतिथी म्हणून माननीय प्राध्यापक सरकटे सर व माननीय प्राध्यापक डॉक्टर महेश रिटे हे उपस्थित होते. संमेलनामध्ये सौ वर्षाताई राज इंगळे सह श्री हिरा गवई, जिल्हा प्रमुख सल्लागार, सौ नंदिनी विकास वैराळे, जिल्हा कोषाध्यक्ष यांनी आपल्या बहरदार कवितासह मोलाचे मार्गदर्शन केले. यासोबत सहभागी सर्व कवींनी आपल्या उत्कृष्ट कविता सादर केल्या. या संमेलनामध्ये सौ वर्षाताई यांनी श्री प्रवीण काकडे यांची जिल्हा संपर्क प्रमुखपदी, तर श्री सागर गवई यांची बुलढाणा तालुका अध्यक्षपदी, तर सौ उषाताई विकास बोर्डे यांची देऊळगाव राज्य तालुका अध्यक्षपदी नियुक्ती केली. त्यांच्या नियुक्तीपत्रासह गौरव करण्यात आला. याप्रसंगी श्री राज इंगळे sir, advocate Nisha Badurkar, Shri Kankal sir, Shri Zine sir यांची विशेष उपस्थिती होती. या सर्व कार्यक्रमाचे उत्कृष्ट असे व्यवस्थापन माननीय श्री मिलिंद सुखदाने सर यांनी केले होते. समस्त कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री हिंगे सर यांनी केले होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.